नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, एकनाथजी शिंदे यांच्याकडे अशी कोणती जादू आहे की त्यांच्याकडे कार्यकर्ते किंवा माणसं किंवा नेते हे टिकून राहतात, चिकटून राहतात? जशा गुळाला मुंग्या चिकटतात, डोंगरे चिकटतात, तसं अगदी तशाच पद्धतीने एकनाथजी शिंदे यांच्याकडे कार्यकर्ते टिकून राहतात, त्यांना कार्यकर्ते सोडून जात नाही. आता बघा, उबाठा म्हणजे एकूण अखंड शिवसेना सोडल्यानंतर दोन स्वतंत्र गट तयार झाले, एक शिंदे गट आणि उबाठा गट. मग उबाठा गटातले मात्र अनेक नेते, कार्यकर्ते, सामान्य शिवसैनिक उबाठाला सोडून जात आहेत. मी रांग लागलेली आहे, दररोज कोणता ना कोणता नेता कार्यकर्ता सोडून जात आहे. परंतु या उलट इकडे मात्र एकनाथ शिंदेकडे गटाकडे मात्र भरती फक्त भरती सुरू आहे. त्यांच्याकडनं कार्यकर्ता कोण गेलाय असं फार कमी समजतंय, दुर्मिळ आहे असं. मग असं का होतं आहे? एकनाथजी शिंदेकडे खरंच अशी कोणती जादू आहे आणि ती जादू किंवा तो गुण किंवा ते वैशिष्ट्य उद्धव ठाकरेंकडे नाही आहे? तर एकनाथजी शिंदेचं हे वैशिष्ट्य आहे की ते कार्यकर्त्यांसाठी स्वतःच्या कामाच्या व्यापातून देखील वेळ देतात, कार्यकर्त्यांसाठी वेळ देतात, कार्यकर्त्यांशी हितगुज साधतात, त्यांच्याशी संपर्क ठेवतात, ते सतत कार्यकर्त्यांच्या संपर्कात असतात, कार्यकर्त्यांची भेट घेतात की जे उद्धव ठाकरे भेट घेत नाही. उद्धव ठाकरेंकडं माणसं गेली, कार्यकर्ते गेले तर त्यांना बाहेर ताटकळत बसावं लागतं, कदाचित तशी भेट न होताच त्यांना परत फिरावं लागतं. या उलट एकनाथ शिंदेंचं वैशिष्ट्य असं आहे की एकनाथ शिंदे कोणत्याही कार्यकर्त्याला भेट त्याची भेट घेतात, त्याला भेटतात, त्याच्या समस्या जाणून घेतात आणि त्या दूर करण्याचाही प्रयत्न करतात. हे एकनाथ शिंदेंचं वैशिष्ट्य आहे. कार्यकर्त्याच्या सुखदुःखात तुम्ही सहभागी होणं, त्याच्या अडचणी जाणून घेणं, त्याच्याकडे ये जा ठेवणं, त्याच्या अडचणी कोणत्या आहेत, त्याच्यावर मात कशी करता येईल आणि त्याला त्या अडचणी समजून घेऊन त्याला धीर देणं, त्याला कॉन्फिडन्स देणं, आत्मविश्वास देणं, त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करणं. कोणतीही संघटना कोणती संघटना टिकते किंवा पुढे जाते पुढे जाते किंबहुना संकटावर मात करून सं मार्गक्रमण करते, अशी कोणती संघटना असते, कोणता पक्ष असतो? तर ज्याचा नेता, ज्या संघटनेचा किंवा ज्या पक्षाचा नेता हा कार्यकर्त्यांमध्ये सतत ऊर्जा फुंकत असतो, कार्यकर्त्यांना प्रेरणा देत असतो, कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण करत असतो आणि कार्यकर्त्यांना एक वेगळा आत्मविश्वास देत असतो. आणि ज्या नेत्यामध्ये नेत्यामध्ये स्वतःमध्ये आत्मविश्वास आहे अशा नेत्यावरच, जो नेता स्वतः आत्मविश्वासानेच वावरत असतो अशा नेत्यावर जनता किंवा सामान्य कार्यकर्ता, सामान्य नेता हा विश्वास ठेवत असतो. त्या नेत्यावरच त्या कार्यकर्त्याची श्रद्धा असते. त्यामुळे अशीच संघटना टिकून राहते. त्यामुळे एकनाथजी शिंदे यांचं हेच वैशिष्ट्य आहे की ते सतत कार्यकर्त्यांच्या संपर्कात असतात, त्यांच्याशी जोडलेले असतात, कार्यकर्त्यांपासून ते कधी दूर जात नाही. सामान्य कार्यकर्त्यांसाठी ते वेळ देतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात, त्यांच्या अडचणी जाणून घेतात आणि त्या सोडवण्यासाठी देखील ते प्रयत्न करतात. त्यामुळेच बघा, एकनाथजी शिंदे यांच्याकडून कुठलाही कार्यकर्ता हा तुटला जात नाही, दूर जात नाही. अगदी ते ज्यावेळी बाहेर पडले शिवसेनेतून त्यावेळी देखील त्यांच्यासोबत जे आले होते त्यापैकी कुणीही, काही जण त्यांच्या पक्षात नसतील तर अपक्ष म्हणून त्यांच्याशी जोडले गेले होते, ते देखील महायुतीपासून दूर असतील पण एकनाथजी शिंदेपासून दूर नाही आहेत. एकनाथजी शिंदेपासून दूर नाही आहेत, त्यांच्याशी त्यांचे संबंध आहेत. ते एकनाथजी शिंदेविषयी कधी वाईट बोलत नाहीत. हा एक विशेष गुण आहे, ही विशेष गोष्ट आहे, सर्वांनी लक्षात घेण्यासारखी, सर्वांनी दखल देण्यासारखी ही गोष्ट आहे की एकनाथजी शिंदे यांच्याकडे कार्यकर्त्यांची रांग का आहे लागलेली आहे किंवा कार्यकर्त्यांचा भरणा त्यांच्याकडे का होऊ पाहत आहे, ह्याचं कारणच हे आहे की एकनाथजी शिंदे हे कायम कार्यकर्त्यांशी जोडलेले असतात, त्यांना वेळ देतात, त्यांची भेट घेतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात आणि त्या सोडवणुकीसाठी त्यांच्या परीने ते प्रयत्न करतात, त्यांना एक आत्मविश्वास देतात. आणि आत्म कार्यकर्त्यांना, सामान्य कार्यकर्त्यांना आत्मविश्वास देणारा नेता हाच कधीही सामान्य कार्यकर्त्यांना हवा असतो, तोच त्यांचा आवडता असतो. आणि अशा नेत्यावरच सामान्य कार्यकर्त्याचा विश्वास असतो आणि ह्या विश्वासाचं रूपांतर हळूहळू श्रद्धेत बनतं. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आपण जरूर आपला अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.